अशाच प्रकारचे अनेक व्हिडिओज पाहण्यासाठी Navkranti Agro या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, जेणेकरून या चॅनलचे व्हिडिओज लगेच पाहता येतील.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navkranti Agro पंढरपूर या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. हा व्हिडिओ हा दूध व्यवसायासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. यामध्ये आपण दूध व्यवसायाबद्दल व दुधाच्या समस्यांबद्दल माहिती घेणार आहोत. तसेच दूध व्यवसाय करत असताना वारंवार जनावरे आजारी पडणे, दुधाचे प्रमाण कमी येणे, त्यांची पचन व्यवस्था नीट नसणे या समस्या आपल्याला भेडसावतात. त्यामुळे गायीचे आरोग्य चांगले राहत नाही, त्याचा परिणाम आपल्या दूध व्यवसायावरती दिसून येतो. तसेच यामध्ये आपले जनावरे वारंवार आजारी पडल्यामुळे आपल्याला त्याच्या ट्रीटमेंटमध्ये मोठ्या प्रमाणात पैसे खर्च होतात. तसेच आपल्याला एक मोठ्या प्रमाणात समस्या जाणवत आहे की दुधाचे दर हे वरचेवर कमी होत चालले आहेत. हा एक मोठी समस्या आपल्याला दिसून येत आहे. यामध्ये जर जनावरे आजारी पडले तर त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात पैसा खर्च होतो व आपल्याला उत्पादनामध्ये मोठी घट दिसून येते. तसेच खर्च वाढतो. यामुळे दूध व्यवसाय शेतकऱ्यांसाठी परवडण्याचा झालेला आहे. तसेच वाढत्या खुराकाचे दर हे देखील मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. त्याचा त्याच प्रमाणात आपल्या दुधाला भाव मिळत नाही. त्यामुळे आपल्या खर्चामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होते व उत्पादनामध्ये घट होते. त्यामुळे आपल्याला कमी प्रमाणात नफा मिळतो. या सर्व समस्या आपल्याला कशा कमी करता येतील व याच्यावरती परिपूर्ण कशी उपाययोजना करता येईल हे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आज पाहणार आहोत. जसे की आपण व्हिडिओच्या सुरुवातीस पाहिलं की गुरांचे वारंवार आजारी पडणे, दुधाचे प्रमाण कमी येणे, फॅट कमी लागणे यामुळे आपल्या दुधाला दर कमी भेटतो. यावरती आपण रामबाण उपाय Navkranti Agro पंढरपूर आपल्यासाठी घेऊन आलेले आहे. यामध्ये आपल्या गायीच्या आरोग्यासाठी तसेच गायीचे दूध वाढण्यासाठी तसेच गायीचे फॅट वाढण्यासाठी व आपल्या गाय गाभण जात नसेल त्यासाठी आपण दूध क्रांती हे प्रोडक्ट आपणास घेऊन आलेलो आहे. याच्या वापरामुळे आपल्याला मल्टिपल बेनिफिट आपल्याला दिसून येणार आहेत. दूध क्रांतीच्या वापरामुळे आपल्याला कोणकोणते फायदे होतात हे आपण आज प्रथम जाणून घेऊया. आपल्या गायीचे आरोग्य सुधारते व वारंवार आजारी पडत नाही. त्यानंतर आपल्या गायीच्या दुधामध्ये दोन ते तीन लिटर प्रमाणे वाढ आपल्याला दिसून येते. तसेच गाय गाभण जात नसेल तर गाभण जाण्यासाठी हे औषध काम करते. तसेच दुधाची फॅट वाढते, त्यामुळे आपल्या दुधाला चांगला दर मिळतो व आपल्या उत्पादनामध्ये वाढ आपल्याला दिसून येते. त्यानंतर आपल्या गायीचे आरोग्य चांगले राहते.
तसेच आपले कोणतीही जनावरे आजारी पडत नाही व त्यांच्यावरती आपला अनावश्यक खर्च होत नाही. यामुळे आपल्या खर्चामध्ये बचत होते व दुधामध्ये वाढ होऊन आपल्या उत्पादनामध्ये वाढ झालेली आपल्याला दिसून येते. दूध क्रांती हे प्रोडक्ट पूर्णपणे शतावरी तसेच आयुर्वेदिक औषधांपासून बनवलेले प्रोडक्ट आहे. यामुळे त्याचे बेनिफिट चांगल्या प्रमाणात आपल्याला दिसून येतात. त्यामुळे जे शेतकरी मोठ्या प्रमाणात दूध व्यवसाय करत आहेत त्यांना जर वाटत असेल आपले जनावरे आजारी पडू नये, वेळेवरती गाभून जावे, तसेच चांगल्या प्रमाणात दूध द्यावे व त्यांचे आरोग्य चांगले राहावे, तर अशा शेतकऱ्यांनी अवश्य दूध क्रांती प्रोडक्ट वापरावे. दूध क्रांतीच्या वापरामुळे खर्चामध्ये बचत होते, उत्पादनामध्ये आपल्याला वाढ दिसून येते येते तसेच आपल्या जनावरांचे आरोग्य चांगले राहते. हे प्रोडक्ट आपल्याला वन के जी पॅकिंग, पाच के जी पॅकिंगमध्ये आपल्याला भेटून जाईल. वन के जी पॅकिंगची आपल्याला किंमत
पाचशे रुपये मिळेल. तसेच फाईव्ह के जीचे पाकिट आपल्याला दोन हजार रुपयाला घरपोच मिळून जाईल. तसेच आपल्याला याची एजन्सी पाहिजे असेल तरी पुढील दिलेल्या मोबाईल नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता. मोबाईल नंबर एकोणनव्वद पंच्याहत्तर झिरो पाच बावीस चौऱ्याण्णव.
तसेच अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करून अधिक माहिती घेऊ शकता. तसेच हे प्रोडक्ट पूर्णपणे महाराष्ट्रात तसेच ओव्हरऑल इंडियामध्ये आपण ऑनलाईन पद्धतीने मागवू शकता. अधिक माहितीसाठी Navkranti Agro पंढरपूर या यूट्यूब चॅनेलला संपर्क करा. तसेच लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.